वरद लक्ष्मी व्रत श्रावण महिन्यात रक्षाबंधनाच्या आधी जो शुक्रवार येतो त्या दिवशी हे व्रत केलं जातं. जर वरद लक्ष्मी व्रत करणार असाल तर वरद लक्ष्मी व्रत कसं करायचं? माता लक्ष्मीच्या मूर्तीवर श्रीसूक्त म्हणून हळदी कुंकवाने अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर साध्या पाण्याने थोडंसं मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आणि माता लक्ष्मीला जागेवर स्थानापन्न करायचं. तर हळद कुंकू, फूल, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून ओवाळायचं. रव्याची खीर, तांदळाची खीर आणि मखाण्याची खीर यापैकी कोणतीही एक खीर करा आणि माता लक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी दाखवा. सेवा कोणत्या करायच्या? लक्ष्मी सहस्रनाम किंवा लक्ष्मी सहस्रनामावलीचं पठण करायचं. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. मासिक धर्म असेल, विटाळ, सुतक असेल तर लक्ष्मी व्रत करता.